आज निघालेलो आहोत आम्ही गावाला. ते कशासाठी आणि कोण्या गावाला चाललो तर video न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा.
हा, चालू कर.
सगळं आवरून निघालेलो आहोत आम्ही. लवकरच निघालतो कारण त्यांना तिकडे जायचं होतं आणि मी इकडे जाणार होते. शंभू काकाला मुलाला आम्ही चाललो म्हणून गावाला. घातली टोपी? गार लागते वातावरण. टोपी काढ नका, टोपी काढ नका. चला तर मग सगळं घेतलं मी. शंभू आहे काय? शंभू कसा राहील? आहे आहे.
जाताना मग शनिवार होता, म्हणलं थोडासा टाईम आहे तर शनी मंदिरात पण जाऊन यावं मला दर्शन घ्यायला. खूप दिवसापासून गेलोच नाही, जायचं जायचं म्हणून लागले ते. मग ते म्हणले चल जाते वेळेस इकडून जायपर्यंत इकडून जाऊत आपण आणि शनिदेवाचं दर्शन घेऊ. मस्त सकाळी सकाळी शनिदेवाचं दर्शन घेतलं. इथं खूप गर्दी होती कारण शनिवार असले की शनी मंदिरात खूप गर्दी होते. दर्शन घेतलं पटकन. दर्शन करून मी लवकर बाहेर निघालते कारण खूप गर्दी होती. शंभू हे करू लागला म्हणून लेकराला तर गर्दीमध्ये लेकरं तंग करते तर म्हणून मी पटकन दर्शन घेतलं, बाहेर आले. सकाळी सकाळी फ्रेशमध्ये मस्त देवाचं दर्शन झालं. खूप दुकानं ते सगळे आले. ते शनिवार म्हणलं की खूप गर्दी होती म्हणून सगळे दुकान ते आले.
सगळे आलेले आहेत कार्यक्रमाला. बाईचं वर्ष श्राद्ध आहे आमच्या इथं. नाश्ता चालू आहे, पोह्याचा नाश्ता चालू आहे इथं.
शंभूला माहित झाले बघ, शंभू कसा
काका म्हणले मुद्दाम video मध्ये घे म्हणून मी काकाला आधी video मध्ये घ्यायली. हसा ना जरा, video मध्ये घ्यायचं नाही का?
पांडुरंग आली म्हणा, पांडुरंग घरी.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी दुर्गा, durga_parbhanikar आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान जावं ही देवीचरणी प्रार्थना करते. तर आज आहे माझ्या आजीचं वर्षश्राद्ध, तर त्यानिमित्ताने मी माझ्या माहेरी आलेली आहे. तर video न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग.
हरे कृष्णाचा कार्यक्रम ठेवला होता. खूप मस्त सांगू लागले. हरे कृष्ण कार्यक्रमामध्ये खूप गर्दी पण झाली होती पाहुण्याची.
लागेल. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे राम हरे राम राम राम. सगळ्यात पहिले तर जीवनातला वेळ.
पाहुणे रावणे सुरू झाले. हे आवरायला घेतलं काकून आईनं, कारण ते सकाळपासून कामात होत्या म्हणून त्याचं आवरायचं राहिलं होतं. म्हणून आता ते थोडंसं
हे माझा मोठा चुलता आहे. या वहिनी येतात, या वहिनी.
हे वहिनीचे वडील आहेत, हे काका आहेत आणि वहिनीची आई आहेत या.
इथं आता आवरावरी करायला सुरू झाली होती, कारण ते आयर असते पप्पाला भाऊला पुन्हा पितर करायला ते भांडाभांडी चालू होती, कारण पुन्हा आयत्या टायमाला लयच गोंधळ होतं म्हणून ते गीतानं भाऊला कपडे आणले होते, दिदीनं म्हणजे एकूण एकाला आयर आणले होते, ते आवरावरी करायला लागली.
अग्निमध्ये पाणी फिरवा. अग्निर्भूतो परब्रह्मणे सर्वदे नमः. हा, ते निवड समोर.
सगळ्यांना बाईचे दर्शन घेतले. मग लगेच आधी पितर करायला जेवायला बसलं, कारण पितर करायला जेवल्याशिवाय पंगत बसत नाही. पितर करायला घास आला की मग सगळे पाहुणे गावची मंडळी काही जेवायला बसले. आधी पितर करायचा मान असते म्हणून आधी त्यांना जेव घातलं आणि नंतर माणसांना बसवलं. लगेच मग बायाची पण पंगत बसली जेवायला, माणसाची उठली की लगेच सगळे पाहुणे काही गावातल्या बाया सगळ्या इथे सगळ्याचे जेवण झालेले आहेत पाहुण्याचे याचे. आता जेवण झालं की लगेच आयर चढवतात. आधी पितर करायला चढवला, माझ्याकडं म्हणजे video घेता नाही आला, पण आधी पितर करायला कपडे चप्पल ते सगळं दिलं आणि नंतर पप्पाला भाऊला आयर चढवायला घेतला. म्हणजे आईच्या म्हणजे मामानं आयर आणला होता आणि काकूला पण तिच्या भावानं आणला होता. मग लगेच आत्यानं पण आयर आणला होता, आत्या पण पप्पाला भाऊला भैयानं आयर चढून घेतला. होतच चाले, पण बाईची पण खूप आठवण येत होती, कारण बाई म्हणजे माझी आजी म्हणजे वेगळीच होती, खरंच वेगळीच माया होती, खूप जीव लावत होती. आणि मी जास्त बाईला काही पण म्हणजे सांगत होते मनातलं, आईपेक्षा मी बाईला जास्त म्हणजे सांगत होते. बाई समजून जास्त घेत होती आणि चांगलंच सांगत होती, पुन्हा पूर्ण लक्षात राहत होतं बाईच्या काय काय आहे काय नाही म्हणून. खरंच आजी म्हणजे खरंच जीवनातला भारी हे असते, खूप लक्ष येत होतं बाईचं पण. रोजचं पण बाईचं खूप लक्ष येते, रोजचं एकदा शिवाय आल्याशिवाय राहत नाही. सारखा फोन लावत होती काय करायला काय नाही. आता वाट बघायला फोनाची तर फोन येईन.
शंभूच्या पप्पाचं नेमकं जस्ट असं आगमन झालेलं आहे. सगळे पाहुणे चालत आणि शंभूच्या पप्पाचं आगमन झालेलं आहे.
शंभूच्या पप्पाच्या मामाचा मुलगा आलता, म्हणजेच माझ्या चुलत बहिणीचे मिस्टर. त्यांना गप्पा मारू लागले, ते आले आले. खूप उशीर झाला कारण ते ड्युटी करून आलते बाईच्या कार्यक्रमाला, सुट्टी नव्हती म्हणून.
सगळे पाहुणे पण झाले आता कार्यक्रम, ते सगळे निघाले. तर दीदी, पुन्हा बाकीचे काका, मावशी, मामा, मामी सगळे त्या निघाले. हे त्यांच्या आत्याची मुलगी काका आहेत, तर त्या वाट बघू लागल्या त्यांना बोलण्यासाठी, कारण खूप दिवसापासून बोलल्या नव्हत्या, म्हणून त्यांनी थोड्याशा गप्पा मारल्या. तर नाही उशीर झाला होता यायला. मग भाऊजी पण निघाले, मध्ये भाऊजी आणि मध्ये बहीण आहे माझी, ते पण निघाले. सगळे पाहुणे रावणे कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्याची भेट ही होते आता. मग त्यांनी जेवणाला सुरुवात केली, कारण त्याला उशीर खूप झाला होता यायला, म्हणून ज्ञाना थांबला होता त्याच्यासाठी. शंभूनं दिवसभर काय खाल्लं नाही, पण पप्पा आले की त्याच्या मांडी बसून चिवडा खायला बघा. त्यांचे जेवण झाले तोपर्यंत म्हणलं थोडेसे फोटो काढा. माझ्या दोन बहिणी आहेत आणि पलीकडल्या बहिणी आहेत. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. छोटाच video झालेला, काही जास्त मोठा video घेता नाही आला, कारण खूप पाहुणे ते आले, ते जास्त video काही जास्त घेता नाही आला. तर मग आम्ही पण गडबडीने निघालोत, कारण खूप उशीर झाला होता. तर पुन्हा भेटूया असाच रेसिपी घेऊन, ब्लॉग घेऊन. धन्यवाद.